या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
मंत्रालयामध्ये सोलापूर येथे उभारण्यात येणाऱ्या महिला आणि बालविकास भवनाच्या कामाचा आढावा घेण्यासाठी एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. ही बैठक दीपक आबा साळुंके पाटील आणि सुभाष चंद्राम चव्हाण यांनी मिळून आयोजित केली होती. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या दालनामध्ये ही बैठक संपन्न झाली. महिलांना आणि बालकांना मिळणाऱ्या सर्व सेवा एकाच छताखाली उपलब्ध व्हाव्या या उद्देशानं हे भवन उभारण्यात येणार आहे. यासाठी आवश्यक निधी मंजूर करण्यात आला आणि कामाची गती वाढवण्यासाठी मंत्री आदिती तटकरे यांनी संबंधित विभागांना आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत. या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी लागणारा निधी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून मंजूर व्हावा यासाठी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्याकडे पाठपुरावा करण्यात येणार आहे. या भवनामध्ये जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी कार्यालय, जिल्हा कार्यक्रम अधिकारी कार्यालय, तीन नागरी प्रकल्प अधिकारी कार्यालय, महिला आर्थिक विकास महामंडळ कार्यालय, हिरकणी कक्ष, बैठक कक्ष, वुमन आणि चाइल्ड हेल्पलाईन, अभिलेख कक्ष आणि विश्रामगृह आदी सुविधा असणार आहेत. या सुविधेमुळे महिलांच्या सक्षमीकरणाला नवं बळ मिळेल. स्वयं सहायता गटांचं काम सुलभ होणार आहे. तसंच कौशल्य विकास सल्ला सेवा, घरगुती हिंसा, छळ, अत्याचार यासंबंधी तक्रारीवर तात्काळ सहाय्य मिळेल. सोलापूर जिल्ह्यातील महिलांसाठी हे भवन सक्षमतेचं आणि सुरक्षिततेचं एक केंद्र ठरणार आहे. या कामी दीपक आबा साळुंके पाटील आणि सुभाष चंद्राम चव्हाण यांनी पाठपुरावा करत बैठकीमध्ये हे सर्व मुद्दे उपस्थित केले. यासाठी पंचवीस ते तीस कोटीचं बजेटची सोय करण्यात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. दीपक आबा साळुंके पाटील आणि सुभाष चव्हाण यांचं यासाठी मोलाचं सहकार्य लाभलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.